घरोघरी मातीच्या चुली ही मालिका स्टार प्रवाहवर नव्यानं सुरू झाली आहे. काही एपिसोडमध्येच या मालिकेनं प्रेक्षकांच्या मनात स्वतःचं असं वेगळं स्थान निर्माण केलंय. जानकी, ऋषिकेश, रेवा, शर्वरी, सारंग, नानी आजी म्हणजेच सुमित्रा, नाना आजोबा अशी पात्र मालिकेच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. रणदिवे कुटुंबातील ऋषिकेश हा सावत्र मुलगा असतो, पण तो पत्नी जानकीसोबत कुटुंबाला एकत्र जोडून ठेवताना दिसतो. या मालिकेत नाना आजोबांचे पात्र साकारणारे अभिनेते प्रमोद पवार यांच्याबद्दल माहीत नसलेल्या खास गोष्टी आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. ज्येष्ठ अभिनेते प्रमोद पवार हे गेले अनेक वर्ष मराठी सिनेसृष्टीत कार्यरत आहे. त्यांची मुलगी देखील अभिनेत्री आहे. त्यांच्या मुलीचं नाव आहे पूर्वा पवार. पूर्वाला आपण मग्न तयाकाठी, युगांत, ढोलकीच्या तालावर अशा नाटक आणि रियालिटी शोमध्ये पाहिलं आहे. छत्तीस गुण या चित्रपटात ती आपल्याला संतोष जुवेकर सोबत मुख्य भूमिकेत पाहायला मिळाली होती. तर मग घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे एपिसोड तुम्ही पाहिले का? या मालिकेतील कोणतं पात्र तुम्हाला आवडलं आणि कोणतं नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि एस बी मराठी एंटरटेनमेंट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.